अचानक आलेल्या वादळी पावसामुळे मुंबई हादरली. घाटकोपर परिसरात होर्डिंग कोसळून चौदा लोकांचा मृत्यू आणि अनेक जण जखमी. होर्डिंग बेकायदेशीर आणि होर्डिंग कंपनीचा मालक फरार अशा अनेक बातम्या कालपासून आपल्या कानावर पडत आहेत. मोठमोठ्या शहरांमध्ये जाहिरातींकरिता अनेक मोठमोठे होर्डिंग्स लावले जातात. मात्र योग्य नियमांचं पालन न करता बेकायदेशीरपणे होर्डिंग लावले तर त्याचा काय परिणाम होईल हे सांगता येत नाही. असाच प्रकार काल मुंबईत घडला. सोमवारी अचानक आलेल्या अवकाळी पावसाचा मुंबईला जोरदार फटका बसला. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून अनेक निरपराध जीवांचा बळी गेला. मुख्य म्हणजे हे होर्डिंग बेकायदेशीर असल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे हे बेकायदेशीर होर्डिंग कुणी लावले आणि हे नेमकं प्रकरण काय या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सोमवारी दुपारी चार वाजताच्या दरम्यान आलेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईत हाहाकार माजला होता. नुसता पाऊसच नाही तर जोरात वादळी वारेही वाहू लागले होते. या दरम्यान मुंबईतील वाहतूक विस्कळीत झाली आणि अनेक झाडे, बांधकामे कोसळली. या वादळी वाऱ्यामुळे मुंबईत दोन ठिकाणी मोठमोठे होर्डिंग कोसळले आणि यात अनेक निष्पाप लोकांचा बळी गेला. मुंबईतील घाटकोपर आणि वडाळा या दोन भागात ही दुर्घटना घडली. जोरदार पावसापासून बचाव करण्यासाठी अनेक लोक पेट्रोल पंपावर आसरा घेण्यासाठी गेले, मात्र काहीतरी उलटच घडलं. घाटकोपरमध्ये भारत पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपाच्या बाजूला लावण्यात आलेले भले मोठे होर्डिंग कोसळले आणि असंख्य नागरिक त्याखाली दबले गेले. या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. या दुर्घटनेनंतर हळूहळू अनेक धक्कादायक बाबी पुढे येत आहेत. यातली सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हे होर्डिंग बेकायदेशीर होते. हे होर्डिंग bhavesh bhinde नामक व्यक्तीच्या इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या मालकीचं आहे. जवळपास दोनशे पन्नास टन वजनाचं हे होर्डिंग बेकायदेशीर असल्याची माहिती पुढे आली आहे. महानगरपालिकेकडून जास्तीत जास्त चाळीस बाय चाळीस फुटांच्या होर्डिंगची परवानगी देण्यात येते, परंतु घाटकोपर परिसरात कोसळलेलं होर्डिंग मुंबईतील सर्वात मोठं असून त्याची उंची एकशे वीस बाय एकशे वीस फूट असल्याची माहिती आहे. याशिवाय या परिसरात आणखी काही बेकायदेशीर होर्डिंग असल्याचंही सांगण्यात येते. विशेष म्हणजे महानगरपालिकेने इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला हे बेकायदेशीर होर्डिंग काढण्यासंदर्भात नोटीस बजावली होती, परंतु कंपनीच्या मालकाने याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्या या चुकीचा अनेक निष्पाप नागरिकांना फटका बसलाय. या प्रकरणी भावेश भिंडेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र तो कुटुंबासह फरार झाल्याच्या बातम्या पुढे आल्या आहेत. तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांनी हे होर्डिंग लावण्याची परवानगी दिल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे. दहा वर्षांसाठी ही परवानगी देण्यात आली होती आणि इगो मीडिया कंपनीला याबाबतचं कंत्राट देण्यात आलं होतं, परंतु ही परवानगी कोणत्या निकषांवर देण्यात आली होती आणि या होर्डिंगची जबाबदारी कुणाची असे प्रश्न सध्या निर्माण होत आहेत.
दुसरीकडे uddhav thackeray आणि अरविंद सावंत यांच्यासोबत असलेला भावेश भिंडेंचा एक फोटो भाजपने ट्विट करत या अनधिकृत होर्डिंगला कुणाचे संरक्षण होते असा प्रश्न उपस्थित केला. यासोबतच भाजप आमदार नितेश राणेंनी संजय राऊतांचे भाऊ सुनील राऊत यांचा भावेश भिंडेशी काय संबंध आहे असा प्रश्न विचारत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे होर्डिंग दुर्घटनेवरून सध्या राजकारणही चांगलंच तापलंय. राज्य सरकारनं या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत देण्याची घोषणा केली आहे आणि जखमींवर सरकारी खर्चाने सर्व उपचार करण्यात येणार आहेत. याशिवाय या प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेशही सरकारने दिले आहेत. परंतु सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे दुर्घटना घडल्यानंतरच होर्डिंग बेकायदेशीर असल्याची माहिती का पुढे आली? एवढे दिवस याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं का? आणि बेकायदेशीर होर्डिंगला नेमकं जबाबदार कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरं तपासानंतर हळूहळू पुढे येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.